नमस्कार, लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. फायनली तालुक्यांची दुसरी यादी जी आहे तर ती आपल्या हाती लागलेली आहे. आता आपण वेळ न गमावता कोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला अनुदान वाटप होणार आहे याविषयीची अधिकृत माहिती जी आहे तर ती पाहणार आहोत. चला तर वेळ न गमावता आपण आता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे ज्याला सहा तारीख दिलेली आहे. हा पहिला तालुका आपण बघूया. तो तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे, सातारा. सातारा पूर्व आणि सातारा पश्चिममध्ये सहा सप्टेंबरला अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे. तसेच नऊ तारखेपर्यंत ही प्रक्रिया कंटिन्यू राबवली जाणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे कराड. कराड तालुक्याची देखील माहिती आता पुढे येते आहे. कराड तालुक्याला देखील सारख्याच याला म्हणजे पाच तारखेला प्रक्रिया सुरू होणार आहे आणि आठ तारखेपर्यंत ही प्रक्रिया म्हणजे जवळजवळ तीन दिवस प्रक्रिया चालणार आहे. त्यानंतर खंडाळा खंडाळा तालुक्याची देखील माहिती सुरू समोर येते आहे. तर खंडाळा या तालुक्याला देखील लवकरात लवकर म्हणजेच सहा तारखेपासूनच अनुदान वाटपाची सुरुवात जी आहे तर ती होणार आहे. त्यानंतर खाटव, जे खटाव तालुका आहे, तुम्ही काय म्हणता त्याला माहिती नाही, खटाव तालुक्याला बघा अनुदान वाटपाची प्रक्रिया थोडी उशिरा राबवली जाणार आहे. अकरा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होईल अशी माहिती आमच्याकडे मिळालेली आहे. त्यानंतर केरेगाव कोरे सॉरी कोरेगाव कोरेगाव या तालुक्याची माहिती पुढे येते आहे. कोरेगाव तालुक्यातून बरीच आपली श्रोता आहे. तर कोरेगाव तालुक्याला देखील तीन ते आठ या चार दिवसामध्ये, तीन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या चार ते पाच दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होईल. तर कोरेगावच्या श्रोत्यांनी आपल्याला कमेंट करायचं आहे की तुमची माहिती मिळाली आहे, तुम्हाला कसं वाटतंय, माहिती ऐकून तुम्हाला समाधान झालेलं असेल. त्यानंतर महाबळेश्वरच्या तालुक्याला बघा, महाबळेश्वर देखील श्रोता आहेत बरीच, यांना देखील सहा तारीख अनुदाना वाटपासाठी देण्यात आलेली आहे. मन तालुक्याला सहा तारीख देण्यात आलेली आहे. पुढे पुढील जो तालुका आहे पाटण, पाटण तालुक्याची माहिती पुढे आलेली आहे की या लाभार्थ्यांना बारा तारीख, अरे बापरे, बारा तारखेपर्यंत अनुदान जमा होईल, परंतु सुरुवात कधी होईल ही माहिती पाटण तालुक्यातून मिळालेली नाही. पुढील जो तालुका आहे सातारा झालेला आहे. वाई, वाई तालुक्याची माहिती पुढे येते आहे. तर वाई तालुक्याला येत्या तीन तारखेपासूनच अनुदान वाटपाची प्रक्रिया त्यांच्या तालुक्यामध्ये राबवली जाणार आहे. चार पाच सहा या तीन दिवसामध्ये, तीन ते सहा म्हणजेच तीन चार पाच सहा या तीन ते चार दिवसामध्ये अनुदान तुमच्या खात्यावरती वाई तालुक्यामध्ये येऊन जाईल. आता पुढील तालुक्यांची यादी देखील पाहूया. ते देखील अत्यंत महत्त्वाचे तालुके आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सांगली विभागातील तालुक्याचा समावेश आहे. यामध्ये बघा आटपाडी तालुका आहे. आटपाडी तालुक्याला एक तारखेपासूनच खूप लवकर प्रक्रिया सुरू होणार आहे. ते आठ तारखेपर्यंत जवळजवळ नऊ दिवस ही प्रक्रिया चालणार आहे, एक ते आठ सप्टेंबर. जत तालुक्यामध्ये सहा तारखेला ही प्रक्रिया सुरू होणार आहे आणि बारा ते तेरा तारखेपर्यंत ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर काळेगाव काडेगाव या तालुक्याची माहिती आपल्याकडे आलेली नाही आहे, परंतु सहा तारखेला अनुदानाची प्रक्रिया सुरू केली जाईल अशी माहिती मिळते आहे, परंतु तालुका स्तरावरती ती माहिती उपलब्ध के आम्हाला दिल्यात आलेली नाही. त्यानंतर पुढील जो तालुका आहे खानापूर, खानापूर तालुका यामध्ये देखील सहा तारखेलाच अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे. मिरज तालुका तीन ते सहा या चार दिवसामध्ये, तीन चार पाच सहा या चार दिवसामध्ये अनुदान येईल. त्यानंतर पलूस तालुक्याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. शिरोला शिरोला हा जो तालुका आहे, तुम्ही काय म्हणता त्याला, शिरोला या तालुक्याला सहा ते दहा या पाच दिवसामध्ये, सहा सात आठ नऊ दहा या पाच दिवसामध्ये अनुदान जमा होईल सप्टेंबरमध्ये. ठीक आहे. वालवा वालवा तालुक्याची माहिती पुढे येते आहे. इथे तुम्हाला चार तारखेला अनुदान जमा होईल. ज्या लाभार्थ्यांना चार तारखेला अनुदान जमा झाले नाही अशा लाभार्थ्यांना अकरा तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना जमा होणार आहे अनुदान. ठीक आहे. तर पुढील तालुक्याची माहिती पाहूया ज्या तालुक्यांना अनुदान मिळणार आहे. पुढील तालुक्यामध्ये बघा प्रामुख्याने या तालुक्याचा समावेश आहे, ज्यामध्ये दापोली दापोली तालुक्याचा समावेश आहे प्रामुख्याने. तर दापोलीमध्ये अनुदान जे आहे तर ते पाच ते आठ, पाच सहा सात आठ या चार दिवसात अनुदानाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. चिपळूण तालुक्याची माहिती पूर्णपणे उपलब्ध झालेली नाही, परंतु थोडा अनुदान येण्यासाठी उशीर होणार आहे अशी माहिती मिळते आहे. पुढील जो तालुका आहे गुहागर, गुहागर तालुक्याला सहा तारखेला अनुदान वाटपाची सुरुवात होणार आहे. खेड तालुक्याला सात तारखेला अनुदान वाटपाची सुरुवात होणार आहे. लांजा तालुक्याला दोन तारखेला, बऱ्याच लवकर दोन ते अकरा, बापरे, म्हणजे जवळजवळ अकरा दिवस ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे राजापूर, राजापूरची माहिती समोर आलेली नाही. रत्नागिरीमध्ये रत्नागिरी पूर्व, पश्चिम आणि ग्रामीण आणि शहर या चारही विभागामध्ये सात तारखेला अनुदान जमा होईल. संगमेश्वर तालुक्याला आठ ते दहा दोन दिवसामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. तर कोण कोण श्रोता संगमेश्वरची आहे त्यांनी पटापट कमेंट करायची आहे.
कोकण पट्ट्यातील तालुका आहे अलिबाग. अलिबागला सहा ते सात एकच दिवसाचा वेळ दिलेला आहे, म्हणजे सहा आणि सात या एक दोन दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांना पैसे येऊन जातील. कोक कोकण अलिबाग विभागात, कोकण विभागात नाही. कर्जत तालुका आहे. कर्जत तालुक्याला याची माहिती पूर्णपणे इथे दिसत नाही आहे, परंतु आठ तारखेच्या आत लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील अशी माहिती. कर्जत हा जो आहे तर तो रायगड विभागातील कर्जत तालुका आहे. त्यानंतर खालापूर तालुक्याची माहिती पुढे येते आहे. सहा ते आठ या तीन दिवसामध्ये, सहा सात आठ या तीन दिवसात अनुदान जमा होईल. त्यानंतर महाड, महाड तालुक्याची माहिती जी आहे तर ती पुढे आलेली आहे. याला जे आहे तर ते चार तारीखपासून तर नऊ तारखेपर्यंत, चार पाच सहा सात आठ नऊ या पाच ते सहा दिवसात अनुदान जमा होईल. त्यानंतर मानगाव, मानगाव तालुक्याला देखील अनुदान लवकरच सात तारखेपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. किती तारखेपर्यंत चालेल ही माहिती नाही आहे. महालसा, मालसा तालुक्याची माहिती अद्याप पुढे आलेली नाही आहे. त्यानंतर मुरुड, मुरुड तालुक्याची देखील माहिती पुढे आलेली नाही आहे. पनवेल तालुक्याला आठ ते अकरा या आठ नऊ दहा अकरा या चार दिवसात अनुदान जमा होणार आहे. त्यानंतर पालापूर, पालापूर तालुक्याला देखील आठ नऊ दहा अकरा या चार दिवसात जमा होणार आहे. रोहा तालुक्याला तीन ते सात या चार दिवसात अनुदान जमा केले जाणार आहे. चार पाच सहा सात या चार दिवसात अनुदान जे आहे तर ते रोहा तालुक्याला जमा केले जाणार आहे. श्रीवानधन काय नाव, श्रीवर्धन तालुका आहे का, तर याची माहिती दिसत नाही आहे इथे. आमच्या श्रोत्यांनी म्हणजे आमचे जे टीम आहे त्यांनी माहिती लिहिलेली नाही आहे, पण तारीख आलेली आहे पण माहिती इथे लिहिलेली नाही, त्यांच्याकडून चूक झाली असावी. पुढील जो तालुका आहे ताला, अच्छा ताला तालुक्याची माहिती पुढे येते आहे. आठ नऊ दहा अकरा बारा तेरा म्हणजे आठ ते तेरा तारीख या दरम्यान पैसे जमा होणार आहे. उरण तालुक्याची माहिती पुढे येते आहे, ती देखील आठ ते अकरा, त्या उरणला आठ ते अकरा आहे आणि तालाला आठ ते तेरा आहे. तर अशा प्रकारे या काही तालुक्यांची माहिती जी आहे तर ती पुढे आलेली आहे. पुढील तालुक्यांची माहिती आपण पाहूया, ज्यामध्ये प्रामुख्याने अंबेजोगाईची माहिती पुढे येते आहे. तर अंबेजोगाईला सहा तारखेला अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. आता पुढील तालुक्याची माहिती पाहूया. पुढील कोणता तालुका आहे? बारामती तालुका आहे. बारामती तालुक्याला सहा तारखेपासून दहा तारखेपर्यंत ही प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. पुढील जो तालुका आहे भोर तालुका. भोर असा महत्त्वाचा तालुका आहे आणि या भोर तालुक्याला सहा ते दहा म्हणजेच बारामतीप्रमाणेच याची देखील प्रक्रिया राबवली जाणार आहे. दौंड तालुक्याला पाच ते आठ, पाच सहा सात आठ या दिवशी जी आहे तर ती प्रक्रिया राबवली जाणार आहे. पाच तारखेपासून आठ तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील. हवेली हवेली हा देखील एक महत्त्वाचा तालुका आहे आणि या हवेली अशा तालुक्यामध्ये जे आहे तर ती तीन तारखेपासूनच ही प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि बऱ्याच लोकांचे डी बी टी करणे बाकी आहे अशी माहिती हवेली विभागाकडून आपल्याला प्राप्त जी आहे तर ती झालेली आहे. तर बघा, पुढील देखील तालुका अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे जो आहे इंदापूर. तर इंदापूर तालुक्याला तीन ते सहा या चार दिवसामध्ये अनुदान जमा होणार आहे. जुन्नर तालुक्याची माहिती पुढे येते आहे दोन तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत, बापरे बारा दिवस ही जी आहे तर ती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे जुन्नर तालुक्यातील जे श्रोता आहेत त्यांनी घाई करण्याचं काहीही कारण नाही आणि खूप लवकर देखील खाते चेक करण्याची काही गरज नाही. खेड तालुक्याची माहिती पुढे येते आहे, सहा तारखेपासून अनुदान वाटप होणार आहे. मा मावळ तालुका आहे, याला देखील सहा तारखेपासूनच अनुदान वाटप होणार आहे. मुळशी मुळशी हा तालुका आहे, याला पाच ते आठ, पाच सहा सात आठ या तीन ते चार दिवसात अनुदान येऊन जाईल. पुणे सिटी जे आहे तर ते पुणे सिटीमध्ये सात ते अकरा या तारखेदरम्यान अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती येणार आहे. पण काय पुरंदर पुरंदर तालुका आहे, पुरंदर तालुक्याची माहिती एक्झॅक्टली उपलब्ध नाही आहे, परंतु चार तारखेपासून ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता चार ते किती तारखेच्या दरम्यान पैसे येतील हे माहिती उपलब्ध नाही, परंतु चार तारखेपासून ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. शिरूर तालुका आहे, शिरूर तालुक्याची माहिती पुढे येते आहे. शिरूर तालुक्याला सहा तारखेपासून प्रक्रिया राबवली जाईल, ते चौदा तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. जवळजवळ आठ ते नऊ दिवस लाभार्थ्यांना पैसे येण्यास लागू शकतात. वेल्हे तालुका आहे, वेल्हे तालुक्याला देखील सहा तारखेपासून अनुदान येणार आहे. सहा ते किती तारखेपर्यंत येईल याची माहिती अद्याप पूर्णपणे उपलब्ध झाली नाही, परंतु सहा तारखेपासून तुम्हाला अनुदान येतील. तर जर आपण या तालुक्यातून असाल तर नक्की कमेंट करा, तसेच जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. पुढील काही तालुक्यांची माहिती जी आहे तर ती पुढे येते आहे. कारंजा तालुक्याला दोन तारखेपासून तर सहा तारखेपर्यंत अशा पाच दिवस, चार ते पाच दिवस प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर मांगुर्ले मांगुर मालेगाव सॉरी मालेगाव तालुक्याची माहिती पुढे येते आहे. याला सहा ते दहा या पाच दिवसात अनुदान वाटपाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. मांगुर्ले हा कुठला तालुका आहे? मांगुरलेर मांगुरलर तालुका आहे, त्याला देखील सहा तारखेपासून अनुदान वाटप होणार आहे.
मानोरा मानोरा तालुक्याला बघा, मानोरा तालुक्याची माहिती पुढे आलेली नाही. लास्ट दहा तारखेपर्यंत अनुदान येतील, परंतु सुरू कधी होणार याची माहिती आली नाही. रिसोड रिसोड तालुका आहे वाशिम विभागातील, तर या तालुक्याची माहिती थोडी पुढे आलेली आहे. सहा तारखेपासून अकरा तारखेपर्यंत अनुदान वाटपाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. वाशिम वाशिम पूर्व, वाशिम पश्चिम, ग्रामीण आणि शहर या चारही विभागामध्ये बघा, पूर्व, पश्चिम, ग्रामीण आणि शहर वाशिम या विभागामध्ये तुम्हाला पाच ते बारा या सहा दिवसांमध्ये अनुदान वाटपाची प्रक्रिया पूर्ण होईल आणि वाशिमच्या सर्व लाभार्थ्यांना बारा तारखेला अनुदान मिळणार आहे. तर अशा प्रकारे एवढ्या तालुक्यांची माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि त्याप्रमाणे आपण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.